नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आपण बनवणार आहोत शकरकंदची टिकी. मी इथं एक शकरकंद घेतलं आहे, त्याला उकळून घेतलेले आणि वरची साल काढून घेतलेली आहे. आता टिकीसाठी मसाला बनवून घेऊ. मी इथं शेंगदाण्याचं जाड कूट घेतलेलं आहे अर्धे वाटीवर. या कुटला भाजून घ्यायचं आहे. आता एक कढईमध्ये तूप घेतलेलं आहे, तूप टाकून हे कूट भाजून घेतले आणि वरून एक अर्धा इंच आल्याचं तुकडं घेऊन किसून घेतलेले त्याच्यामध्ये. अशा प्रकारे मग भाजून घ्यायचे. हिरवी मिरची टाकलेली आहे, ती पण भाजून घ्यायची आहे. गरम मसाला टाकला आहे, तो पण टाकून भाजून घ्यायचं आहे. हे भाजल्यानंतर एक प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये काढल्यानंतर हे सर्व सारण त्याच्यामध्ये अर्धी वाटी खोबरं घातलेलं आहे, कोथिंबीर घातलेली आहे गरजेनुसार, मीठ घातलेलं आहे गरजेनुसार, साखर घातलेली गरजेनुसार आणि भिजलेले पोहे आहेत ते मी इथं तीन चमचे घेणार आहे, ते पण टाकून घ्यायचे. तीन चमचे पोहे टाकलेले आहेत. पोहे टाकल्यानंतर हे सर्व सारण मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं अशापैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर या सारणला त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. अशा प्रकार अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. अशा प्रकारे गोळे तयार करून घ्यायचे. मी इथं सर्व गोळे तयार करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे अगदी छोटे छोटे गोळे तयार करायचे आहेत. गोळे तयार करून आता झालेले आहेत माझे. आणि आता आपण टिकी बनवण्याचं वरचं जे सारण आहे ते बनवून घेणार आहोत. चला तर मग ते सारणासाठी लागणारं साहित्य तयार करून घेऊ. एक शकरकंद घेतलेलं आहे, त्याला असं मिक्स करून घेतलं आहे चमचीने. त्याच्यामध्ये हिरवी मिरची घातली आहे, मीठ घातलं आहे आणि भाजलेलं बेसन पीठ घातलेलं आहे दोन चमचेभर. चांगलं बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. लिंबू घेतलेला आहे अर्धा, तो पण निपळून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. मिक्स करून गोळा तयार करून झालेला आहे. त्याच्यातनं छोटा गोळा असे गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि जे असं ह्या गोळ्याला हातावरती प्रेस करून घ्यायचं आहे आणि हा गोळा त्याच्यामध्ये टाकून याची टिक्की बनवून घ्यायची. अशा प्रकारे मी टिक्की बनवून घेत आहे. बघा, अशा प्रकारे बनवून घ्यायची. ही टिक्की बनवण्या बनवून घे घेतल्यानंतर या टिक्कीला आपण थोडीशी तीळ लावून घ्यायची. अशा प्रकारे तीळ लावून घेतलेली आहे. सर्व टिक्क्या याच प्रकारे बनवून घेतलेल्या आहे मी. परत तुम्हाला एक टिक्की कशी बनवतात परत दाखवते. बघा, या पद्धतीने टिक्की बनवायची आहे. असं प्रेस करून घ्यायचं, त्याच्यामध्ये हा गोळा टाकून घ्यायचा. गोळा टाकल्यानंतर परत त्याचे असं गोळा करून घ्यायचा आहे एकत्र. असा गोळा करून त्याच्यामध्ये गोळा केल्यानंतर हातावरती त्याला अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता ही पण टिक्की तयार झालेली आहे. एक कढई घेतलेली, त्याच्यामध्ये मी तूप टाकून घेतलेलं आहे गावरानी एक पळीभर, आणि मग ते असं पसरून घेतलेलं आहे सर्व कढईमध्ये. आणि ह्या टिक्क्या तयार झालेल्या आहेत. त्या टिक्क्या त्याच्यामध्ये एक कढईमध्ये टिक्क्या टाकून घेतलेल्या आहे आणि आता या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहे दोघी साईडने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. वीस ते पंचवीस मिनटं लागतात. मंद आचेवर शेकून घ्यायचं आहे व्यवस्थित अशा प्रकारे. आता या टिक्कींना पलटून घ्यायचं आहे एक साईडने. अशा प्रकारे मी पलटून घेतलेलं आहे. सर्व टिक्क्या पलटून झालेल्या आहेत माझ्या दोघं साईडने. आता ही टिक्की खाण्यासाठी तयार झालेली. आता या टिक्कीला आपण एक प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ग्रीन चटणीबरोबर खायचं आहे. टिक्की खूप छान झालेली बघा. माझी रेसिपी तुम्हाला आवडलीच असेल माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा.